शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने होऊ द्या चर्चा अभियानाद्वारे शहरात नागरिकांची जनजागृती करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक 7 ऑक्टोबर 2023 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून होऊ द्या चर्चाचे आयोजन करण्यात आले. Pimpri Chinchwad शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले यांच्या हस्ते होऊ द्या चर्चा या अभियानाचे उद्घाटन आणि पथनाट्याचे उद्घाटन बुधवारी तळवडे येथे करण्यात आले. यावेळी सुलभा उबाळे म्हणाल्या की भाजपने शिवसेना आणि NCPवर दरोडा घालण्याचं काम केलंय. शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांचे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे घर फोडण्याचे पाप भाजपाने केले आहे. आमदार फोडताना वैचारिक पातळी ठेवली नाही, त्यांनी शिवसेनेचे नाव आणि चिन्ह चोरण्याचं पाप केलंय. त्यांची वृत्ती चांगली नाही. ED, IT, CBI अशा केंद्रीय संस्थांची धमकी देऊन त्यांनी राज्यात सत्ता हस्तगत केली आहे. देशात 28 राज्यात भाजप विरोधात सरकार आहे. यामुळे Pimpri Chinchwad आणि पुणे महानगरपालिकेसह राज्यात अनेक महानगरपालिकेच्या निवडणुका घेण्यास भाजप घाबरत आहे. पहा अजून काय म्हणाल्यात सुलभा उबाळे.
मला सकाळपासून सांगितलं की पहिलं रेशन घरामध्ये भरा, बरोबर आहे का नाही?
हा. हा.
अहो तुम्ही काल 200 रुपये देऊन गेलात, त्याच्यावर अजून एक पैसा दिला नाही.
हा.
घरामध्ये मग करायचं काय? महागाई किती झाली माहितीये का तुम्हाला? पूर्वी 80 रुपयाला डाळ होती तुरीची, आता 180 ला झाली.
हा. तुरीची. आया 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 आया.
म्हणजे त्या 80 रुपयावर 100 रुपये वाढवले. आता मला सांगा, तेवढी जर मी डाळ आणली आणि ह्या पोराला जर एकट्यासाठी जर तेवढी डाळ केली तर पैसे पुरवायचे कसे?
मला सांग की आता समजा तू म्हणते पहिली महागाई कमी होती, आता महागाई वाढली कशी?
काय अहो लय वाढली. अहो आता तेलाचा डबा अगो बाय तो तर किती महाग झालाय, 4500 तर 500 रुपयाला यायचा.
हा.
आहे. 2012 पासनं एकही परमनंट कुठल्याही कंपनीमध्ये कामगार झालेला नाही. आम्हाला वाटलं होतं 2014ला मोदी साहेब आल्यावर 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी देणार म्हणले होते, ते नोकऱ्या मिळतील, पण हे उलटं झालं. दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या गेल्या, कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आली. 2012च्या वेळेला ज्या मुलाचं वय 24 आहे, 22 आहे, त्या मुलाच्या आज 35 वय झाले तरी देखील त्या पोराला कॉन्ट्रॅक्टमध्ये असल्यामुळं मुलगी मिळत नाही, लग्न होत नाही त्याचं. जर अशीच परिस्थिती राहिली तर ह्याच्या पुढं मुला मुलींची लग्न नीट होणार नाही ते आणि समाज बिघडल. आता पळून जायचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, कारण ह्या राजकीय लोकांमुळं नोकरी नसल्यामुळं, परमनंट नोकरी नसल्यामुळं लोक कसंही वागायला लागले ते. आणि गव्हर्नमेंटने याच्यावर नियंत्रण जर नाही केलं आणि परत जर मोदी साहेब आले तर यंग पिढीचं वाटोळं होणार आहे. त्यामुळं तुम्ही विचार करून मोदी सरकारला पाडलंच पाहिजे, कारण एवढ्या नोकऱ्या देतो म्हणलं असताना नुसतं जुमलेबाजी चाललेली आहे.
गैस की कीमत 14 साल से इतना पैसा लेके अभी 200 रुपये कम करके क्या फायदा हो रहा पब्लिक का? इतने साल से तो इतना सारा पैसा ले चुके, अब 200 रुपया खाली कम हुआ, 200 भी नहीं कम हुआ पूरा। गैस, भाजी, दाल, हर चीज। हम लोग क्या करेंगे? हम लोग तो आम आदमी है, हम लोग तो ना कहीं बोल सकते हैं ना कहीं कुछ कर सकते। जो सरकार करेगी वही हम लोग को भी करने का है, चाहे इधर से चाहे उधर से। हर चीज तो महंगा है, कोई भी चीज ऐसे सस्ती नहीं है, कोई भी चीज। अभी हम लोग को तो सबसे प्रॉब्लम यही है, गैस, भाजी, हम लोग के बच्चे लोग की पढ़ाई। कोई एक चीज लेते तो दूसरी नहीं लेते, दूसरी लेते तो पहली छोड़ देते हम लोग। जहाँ 100 किलो लेने का वहाँ 10 रुपए की 20 रुपए की सामान लेके हम लोग जाते घर।
उमेदवार निवडून देताना योग्य माणूस निवडून दिला पाहिजे. तो पुढे आपल्याला सपोर्ट करेल की नाही, तो आपला पुढे विचार करेल की नाही, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आज जर बाळासाहेब उद्धव ठाकरे नसते ना, उद्धव ठाकरे नसते तर कोरोनाच्या काळात महाराष्ट्र जगला नसता. चीननी जशी लोक मारली ना तशी महाराष्ट्रातली जनता सुद्धा मारली गेली असती. पण उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र जगवला आणि कोरोना गेला तसं उद्धव ठाकरेंना बाजूला केलं. पण उद्धव ठाकरेंसारखं योग्य व्यक्तिमत्व नाहीये महाराष्ट्रात आणि त्यांना आणणं ही खरं जनतेची जबाबदारी आहे आणि चांगल्या उमेदवाराच्या मागे राहणं हे खरं महिलांची जिम्मेदारी आहे. कारण माणसं आहे ना कामाला निघून जातात, पण खरी खरी जी आहे ना फेस करावं लागतं ते महिलांना करावं लागतं. म्हणून महिलांनीच खऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे.
आप देर से आए, आपको जल्दी आना था. आणि 4 दिवसापूर्वी पंतप्रधान म्हणले 70,000 कोटीचा घोटाळा राष्ट्रवादी काँग्रेसने केला. अरे कशात काय, लोक काही वेडी आहेत का? लोक तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहेत. आज एवढा भ्रष्टाचार चाललाय सगळ्या गोष्टीमध्ये. आज कुठेही निवडून आलेला माणूस या देशामध्ये नाहीये, सगळीकडे प्रशासक आहे. डायरेक्ट पार्टनरशिप, सगळ्यांची पार्टनरशिप आहे खालपासून वरपर्यंत. जनतेचा पैसा हा दिवसा ढवळ्या लुटतायत आणि अशा प्रकारचं जे त्यांच्या चोऱ्या थांबवायच्या असतील तर आपल्याकडे फक्त मतदानाचं हत्यार आहे. फक्त मतदान लक्षात ठेवा. तुम्हाला काहीही त्यांनी करू देत, पैशाचा पाऊस पडतील, ईव्हीएम मॅनेज करतील, सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून बघायचंय. काही करू, तुम्हाला त्यांच्या विरोधात जो उभा आहे त्यांनाच मतदान करायचं, एवढं लोकांनी लक्षात ठेवायचं. मी सगळ्या जनता जनार्दनांना हात जोडून विनंती करेल की येणाऱ्या काळामध्ये कुठलंही आमिष असू, कुठलीही धमकी असू, कुणीही डगमगू नका. कारण ह्या महाराष्ट्रात जो घात झालाय, आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाहीये. असं घाणेरडं राजकारण त्यांनी जे केलंय ते सगळं आपल्याला, तुम्ही बघितलं कर्नाटकमध्ये काय झालं, कर्नाटकचे आमदार फोडले, तिकडचं सरकार पाडलं, पण 2 वर्षांनी निवडणुका झाल्यानंतर त्या भारतीय जनता पार्टीचे तिथं 2 आकडे सुद्धा आमदार निवडून नाही आले. राहुल गांधींनी त्यांना सळो की पळो करून सोडलं आणि काँग्रेसची सत्ता आली.
आज त्यांच्या घराण्याची कुठंतरी स्वतःचे बलिदान आहे, काहीतरी सांगण्यासाठी त्यांच्याकडे आहे. यांच्याकडे बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी यांच्या 4-4 5-5 पिढ्यांना पदं दिली आहेत. स्वतःला मंत्री केलं, पोराला खासदार केलं, अजून काय करायचं? मुंबईमध्ये बायको आमदार, नवरा स्टँडिंगचा चेअरमन, तरी शिंदेकडं. म्हणजे ज्याला सगळं मिळालं ते सगळं त्यांच्याकडे गेले आणि आम्ही ज्यांना काही मिळालं नाही ते ठामपणे उद्धव साहेबांपर्यंत आहेत. कारण आम्हाला माहिती आहे आमची बाजू सत्याची आहे. आज ना उद्या आमच्या पक्षाला न्याय ही जनता जनार्दन देणार आहे. हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी परवानगी मागतो.